हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी चिकन वगैरे शिजायला टाकलेलं आहे आणि ते पाणी टाकताना प्लेटीतलं पाणी त्या पातेल्यात टाकताना पातेल्यात प्लेटीतलं पाणी खाली पडलं आणि गॅसच विझला. ते पाणी बरोबर त्या बर्नरवर पडलं, तर गॅस विझला लगेच. मग परत चालू केलं आणि आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. संध्याकाळची वाजलेली आहेत साडेसात, पावणे आठ वाजलेले आहेत. तर भाऊजी आलेले होते, तुम्हाला तर माहितीच आहे भाऊजी आलेले, तर त्यांच्यासाठी मी बनवते आहे. तर दोन दिवस झालं काही व्हिडिओच नाही पोस्ट झाला. एक दिवस झाला, म्हणजे काल झाला नाही पोस्ट, कारण काल माझ्या खूप खूप जवळच्या मैत्रिणीचा फोन आला होता मला, त्याच्यामुळं मग तो व्हिडिओ तसंच राहिला बनवायचा आणि तिच्यासोबतच बोलत बसले. खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर, जवळजवळ सोळा वर्षानंतर तिने फोन केला होता, त्यामुळं मग तिला बोलत बसले मी आणि बाकीचं सगळं विसरून गेले. तोपर्यंत व्हिडिओ एडिट राहिला होता आणि पोस्ट करायचा राहून गेला. मग म्हटलं जाऊ दे आता उद्याच करेल तो. आणि शिवाय काल सोमवार होता, त्याच्यामुळे मग म्हटलं की नको, सोमवारचं पण नको टाकायला. आज आहे मंगळवार, तर म्हटलं मंगळवारचं टाकून घेऊया, कारण आज बिर्याणीचा व्हिडिओ बनवते मी. तर भाऊजी आलेत आणि त्यांच्यासाठी बिर्याणी तर बनवायची चालू आहे. तर त्यांचं चाललं होतं की जायचं मला तिकडं त्या घरी, तर आजच आलेले ते दुपारी, म्हणजे शनिवारी दुपारी आलेले आहेत. आणि त्यानंतर मग त्यांचं इकडंच आले होते, आईने त्यांनी इकडंच घेऊन आले होते आणि मी पण घरीच होते. मग त्यानंतर संध्याकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि मग आई म्हटलं मी जाते तोपर्यंत तू पाठीमागून ये ह्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारून. तर म्हणले ठीक आहे. मग त्यानंतर मग आई गेल्यानंतर मग मी प्लॅन ठरवला की चला आता जेवणच करून जा, मी पण बनवते ची ह्याची बिर्याणी वगैरे बनवते. तर आम्ही पण बिर्याणी बर बनवलेली खूप दिवस झाले आणि त्याच्यामुळं म्हटलं की आता चला जेवण करून वगैरे जावा, नंतर परत मग मला जॉबला जावं लागतं, मग परत बोलवणं होतंय नाही होतंय असं पण होतं ना. मग म्हटलं की चला आता आज बनवून टाकावी बिर्याणी आणि मग भाऊजी आहे तर मग ते पण खातील. तर म्हण म्हटलं ठीक आहे. मग तोपर्यंत त्यांनी मग दोघं बारा म्हणजे दोघं गेले, माझ्या बारामती तोंडात आलं होतं आता नाव, तर दोघं गेले आणि त्यांनी भाजी वगैरे आणून दिली. तर मग भाजी आणून दिल्यानंतर मग परत बाहेर गेले फिरायला. तोपर्यंत मी आता स्वयंपाकाला लागले. तर आता म्हटलं की बिर्याणी बनवावी, खूप त्यांना आवडते आणि माझ्या हातची पण आवडते आणि बिर्याणी हा प्रकारच त्यांना खूप आवडतो. त्याच्यामुळे कधी पण आले ना तर ते मला बनवायला लावतात बिर्याणी किंवा मग आईंना सांगतात की बाई तुझ्या हातची बिर्याणी बनवण्यात, तर मग वहिनींच्या हातची बिर्याणी बनवायला सांग, असं तसं. तर त्याच्यामुळं मी मनानेच म्हटलं की चला आज तुम्ही आले तर मग आपण बिर्याणी बनवूया. तर ते पण खुश झाले. तर चला आता सगळंच टाकून वगैरे झालं. आपलं नॉर्मलची बिर्याणी बिर्याणी म्हणजे मी हे शिजून वगैरे घेते चिकन, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याच्यातच कांदा टोमॅटो हे सगळं फ्राय करून मग त्यात दही वगैरे टाकून मसाले टाकून हे करत असते मी. तर अशीच पद्धतीची मला आवडते. दुसरी जास्त तर मला आवडत नाही, पण बघू आता करेन प्रयत्न मी ते पण करण्याचा. तर आता चालू आहे माझं काम. तर भाऊजींचा गप्पा वगैरे चालू होत्या, त्यांनी पण गप्पा वगैरे मारल्या छान अशा भरपूर दिवसानंतर आल्यानंतर. आणि असंच आले होते अचानक. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घराचं विकायचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे मग त्या संदर्भातच ते आले होते. कारण ते बोलले होते की मला पण बोलवा, की असं असं जेव्हा काम चालू असेल तेव्हा मला पण बोलवा. तर तेच घराचं काम असंच फायनलपर्यंत येत होतं. बघू आता काय होतंय ते. कारण आता खरेदी विक्री, घराची खरेदी विक्री करणे खूप सोपं नाही आहे. खूप दिवस लागतात त्याला आणि खूप हे पण करावं लागतं आपल्याला. त्याच्यामुळं मग लगेचच्या लगेच होत नाही त्या गोष्टी. तर आता बघू काय होईल ते, नंतर सांगेनच तुम्हाला की घर विक्रीचं काय झालं काय नाही ते. तर तोपर्यंत मग ते आले होते. मग आता आले तर मग प्रीती पण कुठेतरी गेली होती तिच्या मला वाटतं माहेरी कुठं जायचं होतं तिला. त्याच्यामुळं मग आई म्हणलं की तू ये इकडे, तिला जायचं तर मग तू जाऊ दे, मग दोन दिवस राहा आणि मग जा मग वाटलंच तर. मग ते आले होते. तर आले छान. आल्यानंतर मग ते गप्पा वगैरे असतात त्यांच्या खूप दिवसानंतर. मग प्रीती आली असते तर ती पण छान वाटलं असतं म्हणजे, पण ती नव्हती आली. तिच्या पप्पांचं हे होतं, पप्पांकडे गेली होती, भरपूर दिवस झाले गेले नव्हते, त्याच्यामुळे तिकडे गेली होती ती. म्हणलं ठीक आहे कधीतरी येईल ती, पडेल गाठ वगैरे. तर आता इथं मी सगळा मसाला वगैरे करून झालेला आहे. आता हे चिकन वगैरे ह्याच्यामध्ये टाकून घेते.
तर तांदूळ वगैरे याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत मी. आता शिजेल थोड्या वेळातच भात. तर भाऊजीचं चाललं होतं की लवकर करा, म्हणजे मला तिकडं पण जायचं आहे, कारण अजून ते गेले नव्हते, पप्पांची गाठभेट नव्हती पडली, कोणाचीच नव्हती, त्या भाऊजींची नव्हती पडली गाठ, अजून पोरींची नव्हती पडली. त्याच्यामुळे त्यांचं असं चाललं की लवकर करा म्हणजे मी लवकर जाईल तिकडे. तर म्हटलं ठीक आहे. तर त्याच्यामुळंच मग लवकर लवकर मला स्वयंपाक करावा लागला. तर इथं आपली साधी सिंपल कोशिंबिरी केलेली आहे. काकडी नव्हती आणली, त्यामुळं कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर टाकूनच केलेली आहे. तर आता चला सगळेजण आपण जेवायला बसणार आहोत. तर चला सगळ्या जेवण म्हणजे लवकरच केलं, बनवलं मी स्वयंपाक पटकन, कारण ते बोलले मला जाय लवकर जायचं तिकडं, म्हणून लवकर बनवा. तर त्यासाठी लवकर लवकर स्वयंपाक वगैरे झालेला आहे इथे. तर आता बसूया सगळेजण जेवायला. तर इथं वरनं मी कोथिंबीर टाकलेली, खूप छान वाटत होतं आणि सुगंध पण खूप छान झाला होता बरं, येत होता बरं का. तर अशा प्रकारे झालेली आपली बिर्याणी भाऊजींच्या आवडीची, त्यांच्या आवडीची बिर्याणी केली ना, त्यांना खूप भारी वाटतं, आनंद भेटतो त्यांना. तर चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगायला विसरू नका आणि या मस्त मस्त बिर्याणी खायला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.
या सगळेजण जेवायला.